श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची नियमित सेवा करता तर या तीन गोष्टी लक्षात ठेवा. नमस्कार मित्रांनो, सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण रोज स्वामींची उपासना करतो, पूजा करतो, मनोभावे प्रार्थना करतो, पण ते सेवेमध्ये कुठंतरी काही तरी राहिले आहे. आपण स्वामींच्या सेवेमध्ये काहीतरी कमी पडतोय असं वाटत असते, काहीतरी चुकत आहे. आपण पूजा करताना आपल्याकडून काहीतरी राहिलं असेल आणि त्यामुळे आपल्याला स्वामींच्या पूजेचे फळ मिळत नाही असे आपल्याला वाटत राहते. तशी तर आपण स्वामींची कोणतीही पूजा मनोभावे केली तर आपणाला स्वामींचा आशीर्वाद हे मिळतच असतात, आपल्याला पूजेचे फळ हे मिळतेच. परंतु स्वामींची पूजा करत असताना किंवा उपासना करत असताना काही नियम असतात, ते नियम आपल्याला पाळावे लागतात. मित्रांनो, आजच्या लेखनामध्ये आपण अशा काही तीन गोष्टी सांगणार आहेत ज्या रोजच्या आपल्या स्वामींच्या पूजेमध्ये करायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला स्वामी भक्तांचे फळ मिळणारच. ह्या तीन गोष्टी जर तुम्ही केल्या तर आपली सेवा सार्थ होईल व आपल्याला स्वामींच्या सेवेचे फळ आपल्याला मिळेल. जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल, म्हणजेच नुकतीच सेवा करणे सुरू केली असेल तर तुम्ही या गोष्टी फक्त स्वामी सेवेमध्ये करा. मित्रांनो, दररोज संध्याकाळी किंवा सकाळी एक वेळ निश्चित करावी. समजा सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी किंवा संध्याकाळी एक वेळ कोणतीही ठरवून दररोज त्यांचं वेळेला स्वामींची पूजा करावी. स्वामींची पूजा करताना दररोज सर्वप्रथम आपण स्वामींचे स्वामी चरित्र सारामृत ह्या अध्यायाचे अध्ययन करावे. अध्ययन करताना दररोज तीन अध्यायने वाचावीत, कारण त्यात एकवीस अध्यायने आहेत, जेणेकरून तुम्हाला एक आठवड्यासाठी अध्यायने होतील व पुढील आठवड्यात पुन्हा नव्याने सुरू करू शकाल. हे वाचून झाल्यानंतर स्वामींचा तारक मंत्र म्हणावा. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण श्री स्वामी समर्थ ह्या नामांचा एकवीस माळी जप करावा. हे न चुकता रोज करावे. वरील सांगितलेले तिन्ही गोष्टी झाल्याच पाहिजेत. आपण जिथे देवघरात बसतो त्या ठिकाणी देवाजवळ सर्वप्रथम दिवा लावावा व अगरबत्ती लावावी, जेणेकरून वातावरण प्रसन्न होऊन जाते व आपण स्वामींची पूजा अगदी प्रसन्न मनाने करू शकाल. तसेच एका ग्लासमध्ये पाणी ठेवावे आणि आपली पूजा झाल्यानंतरनं आपण ते पाणी सर्व घरातल्या लोकांना द्यावे. तसेच अगरबत्तीचा रक्षा आपण व आपल्या घरातील लोकांना घाल लावावा. अशा प्रकारे तुम्ही दररोज स्वामींची पूजा करावी. आपल्या स्वामींच्या पूजेचे फळ ते तुम्हाला नक्कीच मिळेल. म्हणून आपण दररोजच्या दररोज सेवेमध्ये ह्या तीन गोष्टी नक्की करा. तुमच्यावरती स्वामी नक्की प्रसन्न होतील. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या घरात आपल्या भिंतीवर हे वाक्य नक्की लिहा. तर मित्रांनो, आपला लेख आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असल्याच नवनवीन लेखनांसाठी आपल्या पेजला लाईक करा. धन्यवाद.